शनिवार दिनांक 9 मार्च रोजी विंग येथे डॉक्टर अतुल भोसले यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या विविध विकास कामांचे उद्घाटन तसेच भूमिपूजन समारंभ, याचबरोबर डॉक्टर सुरेश भोसले यांचा जाहीर नागरी सत्कार समारंभ यासह विंग येथील कर्तृत्ववान व्यक्तींचा सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं असून या कार्यक्रमास विंग आणि पंचक्रोशीतील नागरिकांनी बहुसंख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन उपसरपंच सचिन पाचुपते यांनी केलं आहे.
नमस्कार. उद्या दिनांक 9 मार्च 2024 वार शनिवार रोजी विंग येथे विंग गावामध्ये मंजूर झालेल्या विविध विकास कामांचे, की ज्याच्यामध्ये विंग कनसे पानंद रस्ता 50 लाख रुपये, विंग वेताळनगर रस्ता कॉन्क्रिटीकरण 10 लाख रुपये, वेताळनगर अंतर्गत रस्ता डांबरीकरण 5 लाख रुपये, त्यासोबतच विंगच्या प्राथमिक शाळेच्या ज्या खोल्या दुरुस्तीसाठी 5 लाख रुपये, त्याचबरोबर विंगमध्ये एक अद्ययावत अशी जिम माननीय अतुलबाबा भोसले यांच्या प्रयत्नातून हे सर्व जे मंजूर झालेली विकास कामं आहेत या सर्वांचं भूमिपूजन सोहळा विंग येथे उद्या सायंकाळी 5 वाजता संपन्न होत आहे. याच वेळेला माननीय डॉक्टर बाबा भोसले यांनी आजपर्यंत सहकार, कृषी, आरोग्य, शिक्षण अशा सर्व क्षेत्रामध्ये जे या पूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये योगदान दिलेलं आहे त्याबद्दल आम्ही त्यांचा विंग ग्रामस्थांच्या वतीने जाहीर नागरी सत्कार आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम कृष्णा कारखान्याचे माजी चेअरमन माननीय श्री मदनरावजी मोहिते दादा यांच्या अध्यक्षतेखाली होत असून या कार्यक्रमास माननीय अतुलबाबा भोसले यांच्यासोबतच माननीय आनंदराव पाटील नाना, माननीय विनायक भोसले बाबा व भारतीय जनता पार्टी कराड दक्षिणचे अध्यक्ष माननीय पैलवान धनंजय पाटील काका हे उपस्थित राहणार आहेत. मी आपणाला सर्वांना जाहीर आवाहन करतो की आपण या उद्याच्या कार्यक्रमास विंग तालुका कराड येथे उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. नमस्कार.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.